नमस्कार मित्रांनो, माझे साहित्य या सदरात आपलं स्वागत. मी आपणासाठी घेऊन येत आहे नवीन गीत. गीताचं नाव आहे का र Deva का Nasibi. गितकार बाळासाहेब सुधाकर शिंपी, जळगाव, तालुका जिल्हा जळगाव. का र Deva का Nasibi भोग असा लागला, परसात येई दान तरी जीव हात हानला. किती झिजवू सांग अजुनी उंबऱ्याची पायरी, किती मारू एर धार त्राण नाही उरला उरी. का र Deva का Nasibi भोग असा लागला, परसात येई दान तरी जीव हात हानला. अन्यायी फिरे मोकाट न्यायाभोवती पास, प्राण आला कंठाशी एक तुझीच रे आस. किती सोसू सांग आता धीर माझा सांडला. का र Deva का Nasibi भोग असा लागला. खऱ्या पायी लागे ठेच लबाडाशी साथ, सत्याशी पुसना कोणीच जगाची रीत. जीर्ण झाली देह काया खिन्न झाले मन, कधी येशील सांग देवा आता राहिला ना धीर. ए सोडोनी हात कटेचा जीव हा कासावला, कर जराशी दूर करुणा दे आधार जीवना. का र Deva का Nasibi भोग असा लागला, परसात येई दान तरी जीव हा तहानला. धन्यवाद मित्रांनो. गीत आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन गीत आम ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.